नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे कोणकोणत्या मार्केटमध्ये जे आहे राज्यात काय बाजारभाव सध्या कापसाला चालू आहे ते डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे आहे सावनेर या बाजार समितीत सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त, तर कमीत कमी सात हजार दोनशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चार हजार तीनशे क्विंटलची आवक जवळपास जे आहे सावनेर या बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मार्केटमध्ये या ठिकाणी मोठी या ठिकाणी फरक पाहायला आपल्याला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये आता हळूहळू जे आहे मार्केटमध्ये नक्कीच सुधारणा होईल असा अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चार हजार तीनशे क्विंटलची आवक जे आहे सावनेरमध्ये आलेली आहे. बाजारभाव सात हजार दोनशेच्या पुढे आहे. यानंतर अमरावतीमध्ये सात हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी सात हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले आहे. चौऱ्याण्णव क्विंटलची आवक जवळपास जर बघितलं तर जे आहे अमरावतीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट जे आहे मागे पुढे होऊ शकते. काही ठिकाणी बाजारभावात मोठा फरक या ठिकाणी नक्कीच आपल्याला जाणवणार आहे. बाजारभावचे कमीत कमी आठ हजार रुपये झालेच तर जे शेतकरी मित्रांना या ठिकाणी परवडेल. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.